आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. सासवडजवळील बोपगाव येथील श्री क्षेत्र कानिफनाथ गडावरती गेल्या अनेक वर्षांपासून तिसऱ्या श्रावणी गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम अत्यंत भक्तिभावानं आयोजित केला जातो. अखंड सुरू असलेल्या या परंपरेमध्ये दरवर्षी हजारो भाविक सहभागी होतात. यंदाचा महाप्रसाद कार्यक्रम माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या आयोजनामधनं पार पडलाय. मोठ्या संख्येनं भाविक गडावरती दाखल होऊन कानिफनाथ महाराजांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा देखील लाभ घेतलाय. पुणे शहरामधील विविध भागांमधनं तसेच सिंहगड रोड परिसरामधनं असंख्य भक्त इथे सहभागी झाले होते. कार्यक्रमासाठी श्री खाडे यांचे विशेष सहकार्य लाभलंय. तसेच बाळासाहेब चरवड, नानासाहेब राऊत, सचिन कडू, तानाजी पासलकर तसेच सुरेश मते, गणेश कुटे, किशोर मुळे, सुजित गायकवाड, किशोर कुलकर्णी, राहुल जोशी, संजय वर्मा, सिद्धाराम शिरोळे तसेच भाऊसाहेब निकम, किरण कुलकर्णी, सर्वज्ञ परदेशी, शंकर सूर्यवंशी, पवन चोपडे, अविनाश खंडारे, यश मोघे, मोहन रांजेकर, राहुल जगताप यांचं देखील मोलाचं योगदान लाभलंय. या महाप्रसाद सेवेसाठी नथू मारुती खाडे यांनीही विशेष सहकार्य केलं. स्वादिष्ट आणि रुचकर महाप्रसादानं सर्व भक्तगण तृप्त झाले. ही महाप्रसाद सेवा भाविकांसाठी अविस्मरणीय ठरली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी कानिफनाथ मंदिर ट्रस्टच्या वतीनं माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप आणि नथू मारुती खाडे यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांच्या प्रेमळ सहकार्यामुळे आणि ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या पुढाकारामुळे यंदाचा महाप्रसाद सोहळा भक्तिमय वातावरणात यशस्वीपणे पार पडलाय. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय.
कानिफनाथ महाराज बोपदेव या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. गेले अनेक वर्षांपासून श्रावणातील तिसरा गुरुवार या ठिकाणी 11 ते 4 वाजेपर्यंत सर्व येणाऱ्या भाविकांना स्नेहभोजन म्हणजेच प्रसादाचा लाभ सर्वांना मी देत असतो. असं वेगळं काही नाही आहे. मला कॉलेजच्या काळापासनं या ठिकाणी मी टू व्हीलरवर येत होतो, तेव्हापासनं 500 रुपयापासनं जेवण इथं चालू केलेलं आहे आणि आत्ता किती लोक आली तरी जेवण माझं संपत नाही आहे. अशा पद्धतीचं या कानिफनाथांमुळं मला <clears throat> सगळं प्राप्त झालेलं आहे.
असे श्रद्धा ज्याच्यावरी त्याची दिशा हा कानिफा मुरारी. या ठिकाणी 12 वर्ष या ठिकाणी कानिफनाथ महाराजांनी तपश्चर्या केली.
या ठिकाणी आज 32 वर्ष झालं आमचे सहकारी पुण्यनगरीचे उपमहापौर नगरसेवक प्रसन्नदादा जगताप यांचं 32 वर्षापासून या ठिकाणी अन्नदान होत असतं. अतिशय सुंदर अशी व्यवस्था अन्नदानाची दादा दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी करतायत. त्यांचं नवनाथ देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत. नाथबाबांनी या ठिकाणी 12 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी 9 बाय 11 इंच दरवाजा आहे, त्याच्यामधून किती मोठा माणूस असला तरी जाऊन येऊ शकतो. या ठिकाणी अखंड या ठिकाणी 32 वर्ष दादांनी अन्नदानाची सेवा केली. या ठिकाणी रोज अन्नदान चालू असतं. या ठिकाणी आम्ही आता अन्नदान क्षेत्र बांधण्यासाठी 3.5 कोटीचं बजेट आहे. या ठिकाणी हॉल बांधण्याचं काम चालू आहे. सर्वांनी कानिफनाथ बाबासाठी सरळ हाताने मदत करायच्या. दादाचं सुद्धा आम्हाला सहकार्य असतं. दरवर्षाप्रमाणे दादांनी यावर्षी सुंदर अशी अन्नदानाची व्यवस्था केली. पुन्हा एकदा दादाचं नवनाथ देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत. त्यांचे सहकारी खाडे मित्रपरिवार यांनी सुद्धा आज अन्नदानाची सेवा केलेली आहे, त्यांचाही धन्यवाद.
कानिफनाथ मंदिरामध्ये मी गेले 35 वर्ष येतोय. 35 वर्षामध्ये अन्नदानाचा मला योग आला नाही कधी, पण यावेळेस प्रसन्नदादा जगतापांच्या माध्यमातून मला या ठिकाणी अन्नदानाचा योग आला. त्याबद्दल सर्वप्रथम मी प्रसन्नदादाचे आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आपली देवस्थान कमिटी, ह्या कमिटीने अतिशय चांगला उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्यामुळं कमिटीचेही आभार मानतो. आणि गेली 40 वर्ष झाले मी कानिफनाथला जमेल त्या गुरुवारी येत असतो, मनोभावे पूजा करत असतो. त्याचप्रमाणे मी 1986पासून नवनाथ भक्त असल्यामुळं मला या ठिकाणी येणं खूप आवडतं आणि मी वारंवार येत असतो. आणि त्यामुळं ह्या माध्यमातून मला अन्नदानाचे आज प्रसन्नदादा जगतापांच्या माध्यमातून जी काय सेवा मिळाली त्याबद्दल मी प्रसन्नदादा जगताप.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.